सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 918793784757, 8421521011. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद. कर्जत तालुक्यामध्ये विविध सामाजिक, सांस्कृतिक नेहमीच उपक्रम राबवणारे सुधाकर घारे आता त्यांनी आपला मोर्चा खोपोली खालापूर या भागात वळवलाय. श्री सोमजाई माता उत्सवानिमित्त ठेवलेल्या हळदी कुंकू या कार्यक्रमाची चर्चा सुद्धा कर्जत मतदारसंघात झाली. 20,000पेक्षा अधिक साड्या कर्जत मतदारसंघात वाटण्यात आल्या. त्यामुळं खोपोली खालापूरकडे आता सुधाकर घारे पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीनं आणि विविध उपक्रम कसे राबवता येतील या दृष्टीनं राजकीय रणनीती आखायला सुरुवात आत्तापासूनच केली आहे. सुधाकर घारे कोणते कार्यक्रम आयोजित केले आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुधाकर घारे फाउंडेशन आयोजित खोपोली युथ डे 2024. सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून खोपोली युथ डे आपण साजरा करत आहोत. यावेळी नृत्य स्पर्धेमध्ये आपण मिस्टर अँड मिस खोपोली निवडणार आहोत. तरुणाईच्या कलागुणांना वाव देण्याचा हा प्रयत्न आहे. रविवार 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 पर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली. त्यामुळे सांस्कृतिक कार्यक्रम खोपोली खालापूर वासियांना आयोजित करण्यात आले आहेत. या कार्यक्रमाचा सांस्कृतिक आस्वाद घ्यावा असं आवाहन सुधाकर घारे यांच्याकडून करण्यात आलंय. VikasNama, कर्जत.